नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज बनवली मी मसाला भेंडी. चला तुम्हाला पुढे रेसिपी दाखवते कशी बनवली. सर्वात आधी तेल गरम केलेले आहे, त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत. जिरे तडकले की लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. आणि मी 2-3 पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत लसणाच्या, त्या टाकल्यात. ते मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये मी 2 कांदे उभे बारीक चिरून घेतलेले आहेत, सॉरी बारीक चिरून घेतलेले आहेत. ते तेलामध्ये मस्त लाल, थोडे लाल होऊस्तोवर तळून घ्यायचे असे. 2 टमाटर घेतलेले आहेत मी. ते मिक्सरमध्ये केवी करून घ्यायची बारीक, न पाणी टाकता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. इकडं कांदा लसूण लाल होत आलेला आहे. इकडं मी मिक्सरमध्ये बारीक केलेली ती केवी टाकली त्याच्यामध्ये टमाटरची, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. मीठ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकलेले, हळद, धनिया पावडर आणि थोडा गरम मसाला. गरम मसाला मी पहिलाच टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी हिंग टाकते. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले लागायला नाही पाहिजे खाली. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता मी अर्धा किलो भेंडी कापून घेतलेली आहे, धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ती त्याच्यामध्ये सगळी मिक्स करून घ्यायची. चांगली मिक्स करून घ्यायची. सगळीला मसाला लागायला पाहिजे भेंडीला. मिक्स करून झालेले. आता मी 2-3 मिनटं त्याच्यावर झाकणी ठेवून देते, बारीक गॅस करून. अशी मधोमध झाकण काढून त्याला हलवून घ्यायचं, खाली करपायला नाही पाहिजे म्हणून. ते वापस मिक्स करून घेते, वर खाली करून हलवून घ्यायचे मस्तपैकी. आता त्याच्यावर वापस मी 2-3 मिनटं वापस झाकण ठेवून देते, तोवर आपली भेंडी शिजत नाही तोवर.
2-3 मिनटं झालेले. झाकण ठेवलं म्हणून भेंडी चांगली दमून शिजून झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली भेंडी तयार झालेली आहे. चला तुम्हाला मी आता प्लेटीत काढून दाखवते वाटीमध्ये. मसाले भेंडी आपली तयार झालेली आहे. हे बघा, नक्की तुम्ही पण ट्राय करा एकदा घरी. जर ही माझी रेसिपी तुम्हाला साधी सिंपल आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.